नमस्कार सर्वांना, ऐक भिडू या युट्यूब चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत महालक्ष्मी सरस, जे एक्झिबिशन समूहाचे बीकेसी ग्राउंड बांद्रा येथे आयोजित केलेले आहे. संपूर्ण महाराष्ट्रामधून पाचशे पेक्षा जास्त समूह आलेले आहेत. तसेच इतर जे राज्य आहे त्यामध्ये त्यामध्ये सुद्धा समूह इथे आलेले आहेत. तर इथे आपल्याला आपण जे बी हँगर आहे, जो बी पेंडॉल आहे, यामध्ये आपल्याला एक विशेष असा समूह आपल्याला इथे दिसलेला आहे, ज्याचं नाव आहे माँ जिजाऊ स्वयं सहायता समूह, जो जिल्हा बुलढाणा इथून आलेला आहे आणि ज्याचा क्रमांक आहे ए एकशे सव्वीस मध्ये आहे. इथे समूहाचे जे प्रोडक्ट्स आहेत, आपण याबद्दल सविस्तररित्या माहिती आपण ताईकडून जाणून घेऊया. नमस्कार ताई.
हा, नमस्कार.
अं, आपला थोडक्यात परिचय करून द्या.
हा, हा.
आपलं नाव काय ताई?
हा, नंदाताई वसुदेव सरदार.
आपण कुठून आलात ताई?
आपण बुलढाणा जिल्हा, खामगाव तालुका, जिल्हा बुलढाणा.
जिल्हा. ओके, आपण स्वयंसहायता समूहामध्ये आहात.
हा, हा.
आपल्या समूहाचं नाव?
आपल्या समाजला ना जिजाऊ.
माँ जिजाऊ. अं, आपल्याकडं लेडीज मध्ये कोणकोणते प्रकारचे चप्पल्स किंवा सँडल्स आहेत, त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगू शकता?
हा, माहिती सांगतो. हे साडेसातशे.
मला हे नाव सांगा ते त्याचे. हे- या- याला कोणते प्रकार म्हणतात?
याला जूट. हा, जूट मधून आहे.
ज्यूट प्रकार आहे. हे ज्यूट मध्ये लेडीज सँडल आहे.
हा, हा.
तसेच अजून हे हे कोणत्या प्रकारचे आहेत ताई?
हे लेदर.
हे लेदर मध्ये आहे.
हा, लेदर मध्ये आहे.
ओके, आणि कोला आणि ह्या थोड्या वेगळ्या छान चांगल्या दिसायला लागल्या.
आणि हा, हा, हा पण छान दिसायला लागला. हे कोल्हापुरी आहे.
त्या कोल्हापुरी आहेत.
कोल्हापुरी आहे, साडेपाचशे.
यामध्ये बघू शकता, ही खूप चांगल्या प्रकारची कोल्हापुरी चप्पल आहे. ही लेडीज सँडल, लेडीज चप्पल सुद्धा आहे ती यामध्ये. तसेच आपण येथे अजून बघू शकता, या सुद्धा ह्या सुद्धा आपण इथे त्या लेडीज चप्पल्स आहेत, ह्या सुद्धा इथे बघू शकता, खूप छान आहेत.
नाही, लहान मुलाच्या नाही.
याच्या डिझाईन सुद्धा खूप चांगल्या प्रकारचे आहेत. आणि याचे मेन काय आहे, हे पूर्ण एक चांगल्या प्रकारचं याच्यामध्ये मटेरियल युज केलेलं आहे. हे ओरिजिनल मटेरियल आहे यामध्ये. तसेच अजून जे पुरुषांचे आहेत, तर पुरुषांचे मध्ये सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारचे जे ले- अं, चामडी, जे ओरिजिनल चामडं जे म्हणतो आपण, तर त्यापासून बनवलेले शूज सुद्धा चांगल्या क्वालिटीचे दिसतात, ज्याची क्वालिटी आणि ड्युरेबिलिटी खूप चांगली आहे.
हा.
स- सोबतच आपण इकडे अजून वेगवेगळ्या पॅटर्नचे जे लेडीजचे जे सँडल्स किंवा चप्पल जे आहे, ते सुद्धा आपल्या इथे बघायला भेटत आहे. जर काही आपल्याला आपले जे व्ह्युअर्स आहेत यांना ऑनलाईन जर ही ऑर्डर जर द्यायची असेल किंवा काही कॉन्टॅक्ट वगैरे जर करून जर द्यायची असेल, तर याची काही सेवा उपलब्ध आहे का नाही?
हा.
आहे.
आहे.
जर आपले जे व्ह्युअर्स आहेत यांना जर ऑनलाईन जर ऑर्डर जर द्यायची असेल किंवा घरपोच जर सेवा जर घ्यायची असेल तर यांचा संपर्क क्रमांक सुद्धा आहे, ज्याचा नंबर आहे, नोट डाऊन करून घ्या, शहात्तर दोनशे दोन दहा सहाशे दोन हा नंबर दिलेला आहे. जर तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्याही कोपऱ्यात असाल किंवा भारताच्या कोणत्याही कोपऱ्यात असेल तर तुम्ही फक्त हा जो दिलेला जो नंबर आहे शहात्तर दोनशे दोन दहा सहाशे दोन याला तुम्ही कॉल करा आणि ऑनलाईन ऑर्डर सुद्धा तुम्ही त्यांना देऊ शकता. महा इथे जर तुम्ही मुंबईमध्ये राहत असाल किंवा मुंबईच्या जवळच्या जिल्ह्यात जर राहत असाल तर हे महालक्ष्मी सरस अकरा फेब्रुवारी ते तेवीस फेब्रुवारी या कालावधीमध्ये आयोजित केलेलं आहे. याचा पत्ता मी पुन्हा सांगतो, बीकेसी ग्राउंड बांद्रा येथे आयोजित केलेला आहे. आणि तुम्ही जर आले तर ए एकशे सव्वीस माँ जिजा- जिजाऊ स्वयंसहायता समूह, जिल्हा बुलढाणा याला नक्की भेट द्या आणि इथून चांगल्या प्रकारचे आणि चांगल्या क्वालिटीचे जे चप्पल, सँडल्स आपल्या परिजनांना खरेदी करा.